महायुतीतील नेते त्यांनी केलेल्या महापराक्रमांमुळे चर्चेत आलेत. या मंत्र्यांच्या कारनाम्यांची महाराष्ट्रभर चर्चा असून सोशल मीडियावर यांचे प्रताप दर्शवणारे नवनवीन व्हिडिओज व्हायरल होताना दिसत आहेत, ज्यामुळे या नेत्यांची नाचक्की तर होतीये, पण त्यासोबतच संपूर्ण mahayuti सरकारवर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. रोज नवीन मंत्री आणि त्याचे नवीन कारनामे आणि त्या संबंधीचे मीडियाचे प्रश्न या सगळ्यांना तोंड देता देता devendra fadnavis, ajit pawar आणि eknath shindeंची चांगलीच दमछाक होताना दिसतेय. त्यामुळे आता या मंत्र्यांना नारळ देण्याखेरीज कोणताही पर्याय त्यांच्याकडे राहिला नाहीये. अशातच या नेत्याला नारळ मिळणार, त्या नेत्याला नारळ मिळणार अशा चर्चा सुरू झाल्यात. त्यामुळे कोण आहेत ते नेते, त्यांना मंत्रिमंडळातून कमी करण्याची चर्चा का सुरू झाली आहे आणि खरंच त्यांना नारळ मिळणार का, की त्यांच्यावर दुसरी कोणती कारवाई होणार, यावर सविस्तर चर्चा करूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. भ्रष्टाचार, शेतकऱ्यांविरुद्ध वक्तव्य, लेडीज बार, घोटाळे, पैशांच्या उघड्या बॅगा, मारहाण अशा एक ना अनेक कारणांमुळे डागाळलेली मंत्र्यांची प्रतिमा आणि त्यातून mahayuti सरकारवर होणाऱ्या आरोपांचं ओझं. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना डोईजड झालंय. अगदी सरकारच्या सुरुवातीच्याच काळात या मंत्र्यांमुळे मलिन होणारी सरकारची प्रतिमा महायुतीसाठी चांगली नाहीये. त्यामुळे महायुतीमधील हे बडे नेते या मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्याच्या विचारात असल्याचं सांगितलं जात आहे. पण या मंत्र्यांना अचानक मंत्रिमंडळातून डच्चू दिला आणि ते नाराज होऊन mahayuti सरकारला नुकसान झालं तर, असा प्रश्न पडतो. पण या मंत्र्यांची नाराजी त्यांच्यासाठी फार काही मोठा विषय नाहीये, कारण महायुतीचं संख्याबळ 137 सारखं मजबूत संख्याबळ असताना mahayuti सरकारला एक दोन मंत्र्यांच्या नाराजीने फारसा फरक पडणार नाहीये. त्यामुळे डोकेदुखी बनलेल्या मंत्र्यांना mahayuti सहज नारळ देऊ शकते. पण नेते कोण असतील आणि त्यांना नारळ देण्याचं काय कारण असू शकतं ते पाहूयात. पहिले मंत्री आहेत bharat gogawale. पालकमंत्री पदावरून sunil tatkare आणि राष्ट्रवादीवर तोंडसुख घेत Bharat Gogawaleंनी महायुतीत तेढ निर्माण केली होती. पण हे सगळं एवढ्यावरच थांबलं नाही. सध्या Bharat Gogawaleंचं नाव जास्त चर्चेत नसलं तरी गेल्या महिन्याभरापूर्वी गोगावले आणि त्यांचे व्हिडिओ चर्चेचा विषय बनले होते. मध्यंतरी Bharat Gogawaleंनी काळ्या जादूचे प्रयोग केल्याचे आरोप झाले. त्याचे काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. vasant more आणि suraj chavan यांनी Bharat Gogawaleंवर हे आरोप केले होते. तर यासोबतच सध्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनातील Bharat Gogawaleंचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात ते तंबाखू खात असल्याचा दावा करण्यात आला होता. एकूणच पाहता पालकमंत्री पदाचा तिढा, राष्ट्रवादी सोबतचे वाद, काळ्या जादूचे प्रयोग केल्याचे आरोप आणि आता हा विधानसभेतील व्हिडिओ, या सगळ्यांमुळे Bharat Gogawaleंनी स्वतः सोबतच eknath shinde आणि पर्यायाने महायुतीला सुद्धा गोत्यात आणलंय.
तसेच पालकमंत्री पदावरून ते यापुढे देखील महायुतीत तेढ निर्माण करू शकतात, पण त्याआधीच त्यांना महायुतीत नारळ देण्याची शक्यता आहे. दुसरे मंत्री आहेत sanjay shirsat. Sanjay shirsat त्यांच्या मुलीच्या एका व्हिडिओवरून वादात सापडले होते. ते प्रकरण लगेच शांत झालं, त्याची पुढे एवढी चर्चा सुद्धा झाली नाही. अशातच त्यांच्या मुलामुळे आणि हॉटेलमुळे शिरसाट गोत्यात आले आणि त्या सगळ्यातून शिरसाट बाहेर येतात ना येतात तोच त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये दिसणारे शिरसाट, बाजूला असलेली बॅग या सगळ्यांमुळे विरोधक शिरसाट आणि mahayuti सरकारवर तुटून पडलेत. तर या सगळ्यांवर स्पष्टीकरण देत असताना पहिलं शिरसाटांनी व्हिडिओत दिसणारी बॅग पैशांची नसून कपड्यांची असल्याचं सांगितलं, तर नंतर तो व्हिडिओ मॉर्फ केल्याचा दावा केला. त्यामुळे शिरसाट थोडेसे गोंधळलेले दिसले, ज्याचा फायदा घेत विरोधकांनी अतिशय आक्रमकपणे संजय शिरसाटांवर टीका केली आणि यात भर म्हणून की काय त्यांना ईडीची नोटीस सुद्धा आली. त्यामुळे शिरसाटांना सुद्धा नारळ मिळण्याची शक्यता आहे. तिसरे मंत्री आहेत manikrao kokate. शेतकऱ्यांविषयीची वादग्रस्त वक्तव्य, कोर्टाचं प्रकरण यामुळे कोकाटे सुद्धा अनेकांच्या निशाण्यावर आले होते. एका जमिनीच्या प्रकरणात कोर्टाने त्यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावल्यानंतर विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. एवढंच काय तर त्यांची आमदारकी रद्द केली जाणार का हा प्रश्न सुद्धा विचारला जात होता. पण महायुतीने त्यांचा राजीनामा काही घेतला नाही, वेळोवेळी त्यांना अभय दिलं. त्यानंतर mahayuti सरकारवर विरोधकांनी अजूनच टीका केली. दरम्यान सध्या त्यांचं कोर्ट कचेरीचं प्रकरण शांत झालं असलं तरी त्यांचा रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर राजकारण चांगलंच तापलंय. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी अजूनच जोर धरू लागली. त्यामुळे इतक्या वेळा पाठराखण केल्यानंतर सुद्धा manikrao कोकाटेंचे प्रताप थांबत नसल्याने mahayuti सरकार त्यांना सुद्धा नारळ देऊ शकते. तर चौथे मंत्री आहेत yogesh kadam. अधिवेशन संपता संपता गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यावर त्यांच्या मातोश्रींच्या मालकीच्या बारवर धाड पडल्याचे तसेच तिथे बारबाला अश्लील नृत्य करताना आढळून आल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आला होता. सावली बारवर झालेल्या रेड प्रकरणी गृहराज्यमंत्री कदम यांच्या राजीनाम्याची मागणी anil parab यांनी केली होती, ज्यावर बोलताना सावली बार आपल्या पत्नीच्या नावावर आहे, पण तो 30 वर्षांपासून शेट्टी नावाचा व्यक्ती चालवतोय. मालक माझी पत्नी आहे पण ठीक आहे, पण चालवणारा व्यक्ती तिसरा आहे. आपली विनाकारण बदनामी केली जात असून anil parab यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करता येतो का हे आपण पाहणार असल्याचा इशाराही ramdas kadam यांनी दिला होता. तरी देखील यामुळे yogesh kadam अडचणीत सापडल्याचं दिसून आलं. त्यांच्यावर आरोप झाले, त्यामुळे या बार प्रकरणामुळे कदमांना देखील नारळ दिला जाऊ शकतो. पाचवे मंत्री आहेत nitesh rane.
भाजप हा सर्व पक्षांचा बाप आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे राज्यातील सर्वांचे बाप आहेत. शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते. केरळ हे मिनी पाकिस्तान सारखं आहे, तिथे दहशतवाद्यांसारखे लोक काँग्रेसला मतदान करतात, अशी एक ना अनेक वादग्रस्त वक्तव्य nitesh rane करतच असतात. एखाद्या महिन्यात त्यांनी काही वादग्रस्त वक्तव्य केले नाही तर नवलच. या टीकेमुळे nitesh rane स्वतः अडचणीत तर सापडतात, पण त्यासोबतच ते विरोधकांना त्यांच्यावर टीका करण्याची संधी देऊन महायुतीला सुद्धा अडचणीत आणतात. शिवाय वाचाळवीर ही त्यांची ओळख. या सगळ्यांमुळे mahayuti राणेंना सुद्धा नारळ देऊ शकते असा अंदाज आहे. या काही नेत्यांसोबतच jaykumar gore, dada bhuse, narhari zirwal अशी काही नावं सुद्धा या यादीत आहेत. पण या यादीतील नेत्यांचा विचार केला तर यातील बहुतांश नावं जुनी जाणती आणि राजकारणात मोठं वलय असणारी आहेत. त्यामुळे या सगळ्यांना डायरेक्ट असं मंत्रिपदावरून काढणं महायुतीसाठी फायदेशीर नसू शकतं. त्यामुळे एक शेवटची संधी म्हणून या नेत्यांना डायरेक्ट नारळ देण्याऐवजी mahayuti या नेत्यांच्या खात्यांची अदलाबदल करू शकते. पण यातूनही जर हा प्रश्न सुटताना दिसला नाही तर शेवटचा मार्ग म्हणून mahayuti या नेत्यांना नारळ देईल अशी शक्यता आहे. तर यावर तुमचं मत काय? तुमच्या मते कोणत्या मंत्र्यांना नारळ द्यायला पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.